साताऱ्यातील रेल्वे स्थानकातून असंवैधानिकरित्या मिरज येथील मद्रसेला जाणाऱ्या मुलांना उचलून येथील बालसुधारगृहामध्ये ठेवण्यात आले आहे. याचा निषेध करत संबंधित बाल कल्याण समितीच्या सदस्यांवर चौकशी करून कारवाई करावी, अशी मागणी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वतीने आज सोमवारी चोवीस जून रोजी दुपारी एक वाजता जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. येत्या दोन दिवसात या मुलांना सोडण्यात यावे, तसेच संबंधित सदस्य यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा सव्वीस जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा मुस्लिम समाजाच्या वतीने यावेळी देण्यात आला.
आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक बिहारवरून मुस्लिम समाजाची मुलं जी की जे पुणे येथे तीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता उतरली आणि पुणे येथून पुढच्या प्रवासासाठी तीस तारखेलाच निघत असताना साधारण सातारा या ठिकाणी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान त्यांना, त्या मुलांना आणि त्यांच्याबरोबर जे गार्डियन म्हणजे ते पॅरेंट्स होते त्यांना पोलीस प्रशासनाने, म्हणजे रेल्वे पोलीस प्रशासन असेल किंवा तिथे जे ड्यू ऑन ड्युटीवरती असतील त्यांनी त्या ठिकाणी त्यांना अनैसर्गिकरित्या म्हणा किंवा असंवैधानिकरित्या म्हणा त्या गाडीतून त्यांना उतरवले आणि उतरवून कायदेशीर कुठलीही बाब किंवा कुठल्याही बाबतीची पडताळणी न न करता तिथून त्यांना डायरेक्ट कस्टडीमध्ये घेतले. ही बाब अतिशय निंदनीय आणि घृणास्पद असून अशा पद्धतीचं कार कारभार त्या रेल्वे प्रशासनाकडून आणि जे नाव आमच्यासमोर येते ते काटकर मॅडम म्हणून त्यांच्याकडून हा अपेक्षित नव्हता. मी स्वतः ज्या क्रमांकावरून फोन आला होता दहा अठ्ठ्याण्णव त्या क्रमांकावरती फोन केला, सदर चौकशी केली. सदर वाजता की अशी घटना जर घडली असेल तर त्याच्यावर कारवाई काय होऊ शकते. मला तिथून पुढून असा रिस्पॉन्स मिळाला की जर अशा घटनेबाबत जर इन्क्वायरी आली तर प्रथमतः तिथे असणारे जे कोणी जी आर पीचे पोलीस असतील त्यांनी त्या मुलांची चौकशी करणं गरजेचं आहे. त्या मुलांच्याकडून अपेक्षित आहे की आम्हाला म्हणजे जे स्टेटमेंटच्या मुलांच्याकडून यायला पाहिजे की आम्हाला जाणून बुजून डांबून मारून अशा कृत्य करून आम्हाला या ठिकाणी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेत नेलं जात आहे, अशा कंडिशनमध्येच ते ते त्यांची कस्टडी घेऊ शकतात. पण अशा कुठल्याही पद्धतीचं स्टेटमेंट त्या मुलांच्याकडून घेतलं गेलं नाही, त्याची शहानिशा केली नाही केली गेली नाही, त्या कागदपत्रांची शहानिशा केली गेली नाही आणि हे सगळं न करता बेकायदेशीररित्या त्यांनी त्या मुलांची कस्टडी घेतली आणि त्या मुलांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे केसेस त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्यावर टाकले आणि त्या मुलांना पुढच्या शिक्षणाच्या पासून आणि दुसऱ्या सुखसुविधांपासून वंचित ठेवत आज एक घृणास्पद काम त्या मुलांनी केलेलं आहे. आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये निवासी जिल्हाधिकारी साहेब यांना भेटण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आणि त्या मुलांच्यावर त्या मुलांना येत्या दोन दिवसामध्ये रिलीज करण्यासाठी आणि जे काय कोणी कारवाई केली असेल त्यांच्यावरती बेकायदेशीर कारवाई केली असेल त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन देत असताना आम्ही त्यांना हे सुद्धा सांगितलेलं आहे की जर दोन दिवसात सखोल चौकशी नाही झाली, ज्या अधिकाऱ्यांनी बेकायदेशीर कारवाई केली आहे त्या अधिकाऱ्यावरती जर चौकशी समिती नेमली नाही गेली तर दोन दिवसानंतर आम्ही मुस्लिम समाज संपूर्ण रस्त्यावर उतरू, रस्ता रोको करू. जोपर्यंत आम्हाला तो निर्णय येत नाही, त्या मुलांना सोडलं जात नाही, तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उठ उठणार नाही. ही या माध्यमातून आम्ही स्पष्टपणे या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. या माध्यमातून आणि आपल्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय.